गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसाच्या नंतर खडकवासला धरण जे आहे ते मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये जो काही पाऊस होईल त्या पावसासाठी काही जागा या धरणामध्ये अजूनही शिल्लक असली पाहिजे पावसाचं पाणी साठवण्यासाठी. यासाठी आतापासूनच खडकवासला धरणातून विसर्ग करण्यात येताना पाहायला मिळतोय. आज दुपारी एक वाजल्यापासून पंचवीस हजार क्युसेकने विसर्ग जो आहे तो चालू केलाय. बावीस हजार क्युसेकने विसर्ग काही वेळापूर्वीपर्यंत होता, मात्र एक नंतर आता पंचवीस हजारने क्युसेक क्युसेकने हा सगळा विसर्ग होतोय. त्यामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं पाहायला मिळतंय. झेड ब्रिज वरूनची ही सगळी दृश्य आहेत. आता जर इथून पाहिलं तर भिडे पूल जो काल रात्रीपर्यंत पाण्याखाली गेलेला नव्हता, भिडे पुलाला काल रात्री पाणी लागलेलं होतं आणि त्यानंतर आता आपण बघतोय की पंचवीस हजार क्युसेकने जेव्हा हे पाणी सोडण्यात आलं, भिडे पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. काल सायंकाळी सहाच्या सुमारास अठरा हजार क्युसेकने पाणी सोडलेलं होतं, त्यावेळी भिडे पुलाला पाणी लागलं होतं. सकाळपासून बावीस हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आलं, त्यानंतर भिडे पूल संपूर्णतः पाण्याखाली गेला आणि आता हा विसर्ग वाढवून पंचवीस हजार सहाशे स्क्वेअर क्युसेकने हा सगळा विसर्ग जो आहे तो चालू असलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रस्ते पूर्णही पाण्याखाली गेले. दोन्ही काठांच्या बाजूला लोकवस्ती जिथपर्यंत आहे त्या काठांपर्यंत हे पाणी गेलंय. आपण पलीकडे जर पाहिलं तर ढोलताशा पथकांची पथकांचे दोन मांडव आहेत. या ठिकाणी दोन ते तीन पथकांचा सराव होतो. हे तीनही मांडव पाण्यामध्ये गेलेले पाहायला मिळतात. इथून जर पाहिलं तर काल रात्रीच खरं तर या ठिकाणचे ढोल जे आहे ते बाहेर काढण्याचं काम या वादकांकडून सुरू होतं, कारण विसर्ग वाढणार आहे हे आधीच सांगण्यात आलं होतं. त्यामुळे मागच्या वर्षी किंवा त्या मागच्या वर्षी आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात ढोलताशा पथकांचं रात्रीतून विसर्ग केल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तसं नुकसान यंदाच्या वर्षी होऊ नये यासाठी ढोलताशा पथकांकडून ढोल वगैरे सगळे वाद्य बाहेर काढण्यात आली आणि त्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय की आता खाली जर पाहिलं तर हा एक टेम्पो आहे जो कालही याच ठिकाणी उभा होता. वारंवार सूचना देऊन सतर्कतेचा इशारा करून सुद्धा वाहनं काढण्यात आली नाही, त्यामुळे बरीचशी वाहनं पाण्यामध्ये अडकलेलीही पाहायला मिळतात. काही वाहनं सकाळी क्रेनच्या साहाय्याने पण काल रात्री काढण्यात आली होती. आता जर पाहिलं तर या ठिकाणी एक टेम्पो अडकलेला दिसतोय. समोर जर बघितलं तर समोर भिडे पूल क्रॉस केल्याच्या नंतर एक कार आहे, ती कार सुद्धा अडकली आहे. पलीकडच्या बाजूला काही ढोलताशा पथकं आहेत, त्यांच्या मांडवांना सुद्धा पाणी लागलंय, त्यामुळे तिथे सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला होता. त्यांनी सुद्धा बऱ्या प्रमाणात ही वाद्य जी आहेत ती बाहेर काढून घेतली. अलीकडे जर आपण बघितलं तर अलीकडे जी झेड ब्रिजच्या खाली असलेली चौपाटी आहे त्या चौपाटीला नेहमीच पाणी लागत असतं आणि तशाच पद्धतीने यंदा सुद्धा पाणी लागलंय. आता जर पाहिलं तर अर्धी अर्धी ही सगळी चौपाटीची जी हॉटेल्स आहेत ती अर्धी अर्धी पाण्यात गेली आहेत. पलीकडे अंडा भुर्जीच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या काढून घेण्याच्या सुद्धा सूचना देण्यात आल्यात. ती बाजू अजून पूर्णतः पाण्याखाली गेलेली नाहीये, त्यामुळे तिथल्या गाड्या अजूनही सेफ आहेत, तिथल्या गाड्या अजून काढून घेतल्या नाहीयेत लोकांनी. मात्र हा विसर्ग वाढू शकतो या दृष्टिकोनातून तिथल्या गाड्या सुद्धा काढण्याचं आवाहन करण्यात आलंय. अर्थात आता या सगळ्या ही बाजूची जी हॉटेल्स आहेत ही सगळी हॉटेल्स काही वेळासाठी जोपर्यंत हा विसर्ग पूर्णतः कमी होणार नाही तोपर्यंत ही हॉटेल्स बंद राहणार आहेत. या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता जर आपण पाहिलं तर हा जो पूल, नवीन पूल भिडे पुलाच्या वरती बांधला जातोय, मेट्रोचं हे सगळं काम खरं तर या ठिकाणी चालू आहे. या कामामुळे मोठे मोठे जे पोल टाकण्यात आलेत, लोखंडाचे हे मोठे मोठे पोल आहेत जे नदीमध्ये आतमध्ये टाकण्यात आलेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नदीचा पाणीसाठा जो आहे तो वाढलाय, म्हणजे पातळी वाढलेली आहे. ज्या क्युसेकने पाणी सोडल्यानंतर इतकं पाणी वरती येत नव्हतं तेवढ्या क्युसेकने पाणी सोडून सुद्धा आता हे पाणी जास्त वरती येताना पाहायला मिळतंय. म्हणजे पस्तीस हजार क्युसेकने वगैरे पाणी सोडल्याच्या नंतर भिडे पूल पाण्याखाली जायचा, मात्र आता आपण बघतोय की हा जो काही लोड नदीमध्ये पडलाय त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता हे पाणी जे आहे ते वरती आलेलं आहे. पुढचे काही दिवस नदीपात्रातले दोन्ही बाजूचे रस्ते बंद राहणार आहेत, म्हणजे पलीकडचाही रस्ता आणि अलीकडचाही रस्ता, हे दोन्ही रस्ते बंद राहणार आहेत. जोपर्यंत हा विसर्ग पूर्णतः कमी केला जाणार नाही तोपर्यंत या ठिकाणचे रस्ते बंद राहतील आणि तशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या वारंवार नागरिकांना देण्यात येतात. अग्निशमन दलाच्या वतीने आणि आपत्कालीन विभागाच्या वतीने सुद्धा तशा पद्धतीने सतर्कतेचा इशारा दिला जातोय. भोंग्यांच्या माध्यमातून आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत त्यांना सांगितलं जात आहे, ज्यांच्या गाड्या पार्क आहेत त्यांना सुद्धा इशारा दिला जातोय. त्याचबरोबर पुणेकरांचा आवडता छंद म्हणजे जेव्हा जेव्हा खडकवासल्यातून विसर्ग होतो तेव्हा तेव्हा पुणेकर हे पाणी बघण्यासाठी जमलेले पाहायला मिळतात. भिडे पुलावर असेल किंवा मग झेड ब्रिजला असेल, तसेच आत्ताही जमलेले आहेत. कालपासूनच खरं तर झेड ब्रिज असेल, पुढे लकडी पूल आहे, या सगळ्याच पुलांवरती मनपाचा पूल सुद्धा आहे, तिकडे पाणी बघण्यासाठी नागरिकांची गर्दी होतीये आणि हे जे काही पाणी आहे हे पुढचे काही दिवस अशाच पद्धतीने सोडण्यात येईल आणि त्याच्यानंतर जेव्हा पाऊस कमी होईल, पाऊस कमी होईल असं अजून तरी वाटत नाहीये. पुढचे आणखी तीन चार दिवस अशाच पद्धतीने मुसळधार पाऊस बरसू शकतो असा इशारा हवामान विभागाने दिलाय. त्यामुळे पुढचे काही दिवस सुद्धा हा विसर्ग अशीच राहण्याची असाच राहण्याची शक्यता सुद्धा आता वर्तवण्यात आली आहे. मी आता नदीपात्राच्या खालच्या भागात उभी आहे, ज्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये मागच्या वेळेस मोठी जीवितहानी सुद्धा झाली होती आणि घरांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं, नुकसान झालं होतं. या भागात जर पाहिलं तर भिडे पुलाच्या एक्झॅक्ट समोरचा हा भाग आहे, ज्या भागात मोठ्या प्रमाणात अंडा भुर्जीच्या सगळ्या गाड्या आहेत. यापैकीच गाडी काढताना मागच्या वेळेस दोन तरुणांना याच पाण्यात एक शॉक उतरलेला होता विजेच्या तारेचा आणि त्यामुळे दोघांना आपला जीव गमवावा लागला होता. समोर ज्या अंडा भुर्जीच्या गाड्या आहेत या ठिकाणी काही वेळापूर्वीच अग्निशमन दलाच्या जवानांकडून येऊन सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भोंग्याच्या माध्यमातून इथल्या आसपासच्या सगळ्याच नागरिकांना या अंडाबुर्जीच्या गाड्या काढून घेण्यासंदर्भातल्या सूचना असतील किंवा मग इतर जे काही काही वेळात जर विसर्ग वाढला तर मग घरांमध्ये पाणी जाण्याची सुद्धा शक्यता आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा सगळ्याच प्रिकॉशन्स घेण्यात याव्यात अशा पद्धतीचा इशारा मगाशीच देऊन ठेवण्यात आलेला आहे. सकाळपासून खरं तर या ठिकाणी अग्निशमन दलाचे जवान असतील, आपत्कालीन विभाग असेल, त्यांच्या माध्यमातून खबरदारी म्हणून सूचना दिल्या जात आहेत या परिसरातल्या सगळ्या नागरिकांना. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गाड्या पार्क केलेल्या असतात, मात्र या गाड्या सुद्धा आज काढून घेतलेल्या दिसतात. कालपर्यंत मोठ्या प्रमाणात गाड्या नदीपात्रामध्ये लावलेल्या होत्या, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जाईल अशी शक्यता नागरिकांना वाटत नव्हती. ज्यावेळी हे पाणी सोडण्यात आलं त्यावेळी या पाण्यामध्ये बऱ्याच गाड्या अडकून पडलेल्या होत्या, मात्र त्यामुळेच कुठेतरी आता काही क्रेनच्या साहाय्याने सुद्धा ज्या मोठ्या गाड्या अडकलेल्या होत्या अशा गाड्या काढून घेण्यात आलेल्या आहेत. ज्यांच्या गाड्या स्वतःहून काढणं शक्य होतं अशा सुद्धा टू व्हीलर फोर व्हीलर सुद्धा काढून घेण्यात आल्या, जेणेकरून या गाड्या इथल्या पाण्यामध्ये अडकून आणखी काही वेगळं नुकसान व्हायला नको. आता आपण बघतोय की हा सगळा पंचवीस हजार क्युसेकने सोडलेल्या पाण्याचा विसर्ग आहे आणि त्यामुळे दोन्ही काठांपर्यंत पाणी आलेलं आहे. काठांच्याही बाहेर जिथपर्यंत लोकवस्ती आहे तिथपर्यंत हे पाणी लागलंय, मात्र लोकवस्तीच्या बाहेर अजूनही हे पाणी किंवा आतमध्ये शिरलेलं नाहीये घरांमध्ये, जसं नेहमी शिरत असतं. मात्र जो काही गेल्या काही दिवसांमध्ये झालेला पाऊस आहे किंवा आजही आपण पाहिलं तर संततधार पाऊस हा चालूच आहे, त्यामुळे कुठेतरी हा विसर्ग वाढू शकतो. विसर्ग जर वाढवणार असतील तर त्या पद्धतीचे सुद्धा सूचना ज्या आहेत त्या इथल्या नागरिकांना दिल्या जातील. पुणेकरांना तशी माहिती आधीच कळवली जाईल. त्या अनुषंगाने नदीपात्रामध्ये कुणीही उतरू नये किंवा वाहनं लावू नये किंवा आसपास राहणाऱ्या नागरिकांनी जी काही सतर्कतेची काळजी घेणं गरजेचं आहे किंवा मग दुसरीकडे कुठे आपलं सामान शिफ्ट करणं असेल, अशा पद्धतीची सगळी सूचना जी आहे ती सुद्धा अधिकाऱ्यांकडून दिली जाते. आता जर आपण इथं पाहिलं तर या बाजूला पोलीस अधिकारी सुद्धा तैनात करण्यात आले. ज्या ज्या काठांवरून लोक आतमध्ये येऊ शकतात पाण्याच्या दिशेने त्या त्या ठिकाणी बॅरिगेटिंग केलेलं आहे, पोलीस अधिकारी तैनात करण्यात आलेत. अनेकदा बॅरिगेट्स उघडून सुद्धा काही लोक पुढे यायचा प्रयत्न करतात, पाणी बघण्यासाठी विशेषतः हे लोक येत असतात. त्यामुळे असं काही घडू नये, एखादा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे पोलीस सुद्धा आता तैनात करण्यात आलेले पाहायला मिळतात. आणि या सगळ्याच्या माध्यमातून आज जर दुपारनंतर आणखी विसर्ग वाढला तर आपत्कालीन विभाग असेल किंवा या सगळ्या यंत्रणा ज्या असतील त्या सज्ज आहेत पुढे जी काही परिस्थिती उद्भवेल त्यासाठी. मात्र आता जो काही पाण्याचा विसर्ग आहे हा पंचवीस हजार पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि पंचवीस हजार क्युसेकने हे पाणी दोन्ही काठांच्या पलीकडे केवळ लोकवस्तीच्या थोडंसं अलीकडे असलेलं पाहायला मिळतं. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.